पाटील, भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडी महाराष्ट्र प्रदेश मन की बात समन्वयक आहे. भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे या युतीच्या सरकारामध्ये दिव्यांगाची जी कामं आहे हे अति छान पद्धतीने अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेले आहे. म्हणजेच उदाहरणार्थ सांगायचं जर झालं, आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय श्री नामदार अतुलजी सावेसाहेब यांच्याकडं दिव्यांग कल्याणाचं जे खातं आलं आणि तेव्हापासून अपंगाचे दिव्यांगाचे जे प्रश्न आहे याला गती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण इतक्या दिवस दिव्यांगाचं मंत्रालय वेगळं झालं होतं, परंतु त्यांचं जे खातं होतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे असून त्यांच्याकडं राहायचं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्याकडं वेळ कमी पडायचा, कामं व्हायची नाही. तर आता काही महिन्यापूर्वी आपल्या शहराचे सर्वांचे सुपरिचित आणि सर्वांचे लाडके सावे साहेब यांच्याकडे ते खातं मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे आणि त्यांनी अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. कारण आता अधिवेशन या ठिकाणी संपलेलं आहे. अधिवेशनामध्ये त्यांनी बरेचसे निर्णय अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचे घेतले आहे. उदाहरणार्थ, कारण दिव्यांगाचा जो पगार आहे त्यांना महिन्याला जो मानधन मिळायचं ते पंधराशे रुपये मिळायचं. आता काल त्याची घोषणा झाली आहे का त्याच्यात हजार रुपये त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. कारण दिव्यांग हा व्यक्ती कसा असतो हा आपल्याला सर्वांना सांगण्याची काही गरज नाही आहे, कारण त्यांना त्याच्या ज्या अडीअडचणी या शासनाने, मुख्यमंत्र्याने आणि सामाजिक न्याय आपलं दिव्यांग कल्याण मंत्र्याने लक्षामध्ये घेऊन त्याच्यावरती तो निर्णय घेतलेला आहे. त्यालाच जोडून दुसरा निर्णय असा घेतलेला आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये कारण अनाथ जे मुलं आहे, अनाथ जे बालक आहे किंवा शाळेमध्ये शिक्षण त्यांना फ्री आहे, राहण्याची शेवट व्यवस्था आहे, परंतु तो वयात आल्या मोठा झाल्यानंतर त्याला नोकरीसाठी किंवा कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी, शिकण्यासाठी जे पैसे लागत होते, जी फी लागत होती, ती फी शंभर टक्के शासनाने या ठिकाणी माफ केलेली आहे. आणि हा निर्णयसुद्धा सामाजिक न्याय आपला दिव्यांग कल्याण यांच्या अंतर्गत येतो आणि हा सुद्धा निर्णय आपल्या सावे साहेबाच्या याच्यामध्ये तो आलेला आहे आणि त्यांना तो निर्णय घेतलेला आहे. तसं असं सांगायचं जर तर अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. कारण बऱ्याच वर्षापासून दिव्यांगाच्या शाळा महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, कार्य करत आहे. पंचवीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले, काहीला वीस वर्ष झाले, परंतु त्यांना अनुदान दिलं नाही, त्या कर्मचाऱ्याला पगार नव्हता. कारण आता ह्या अधिवेशनामध्ये दिव्यांग कल्याण मंत्री यांनी आणि सी एम यांनी मिळून आणि ज्या शाळा शासनाच्या प्रोटोकॉलप्रमाणे ज्या पंधरा वर्ष पूर्ण झाल्या असेल त्यालासुद्धा अनुदान देण्याचं या ठिकाणी धोरण या ठिकाणी केलेलं आहे आणि जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर एकशे तेवीस शाळा या काही वर्षापूर्वी अनुदानित झाल्या जातात. उदाहरणार्थ पंधरा दोन हजार पंधराला या शाळेला अनुदानाची ऑर्डर मिळत पन्नास टक्के अनुदान होतं, कारण पन्नास टक्केच अनुदान शाळेला, संस्थेला आणि कर्मचाऱ्याला पगार मिळायचा. त्यांच्याबरोबर परत पुन्हा पस्तीस शाळा ब मधल्या त्या राहिल्या होत्या, त्याला अनुदान मिळालं नव्हतं. तर एकशे तेवीस शाळेला शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय आणि त्याचबरोबर ज्या ब मधल्या एकशे तेवीस मधल्या ज्या शाळा पस्तीस शाळा राहिल्या होत्या त्यांना परत पुन्हा शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय हा सुद्धा या ठिकाणी मंत्रिमंडळाने घेतलेला आहे आणि ही कार्यवाही त्याच्यावरती चालू झालेली आहे. खरंच खरंच मी भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडी महाराष्ट्र प्रदेश मन की बात समन्वयक या नात्याने आणि मी स्वतः दिव्यांग असल्याने भारतीय जनता पार्टीचं दिव्यांग आघाडीमध्ये काम करतो हे निर्णय पाहून मला एक अभिमान वाटतो. कारण या ठिकाणी खरोखर दिव्यांगाला न्याय देण्याचं काम या मुख्यमंत्र्याच्या सरकारामध्ये, या युती सरकारच्या काळामध्ये आणि सावे साहेब दिव्यांगाचे मंत्री झाले तेव्हापासून आता सुरू झालेलं आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे.
दि दिव्यांगाचं जे आता जे मानधन आहे अडीच हजार रुपये केलं आहे, तर ही मागणी कधीपासून होती आणि आता त्याची अंमल प्रत्यक्ष अंमलबजावणी कधीपासून होईल?
ही मागणी तशी भरपूर दिवसापासून या ठिकाणी आम्ही संघटनेच्या माध्यमामधून केली होती आणि बऱ्याच संघटना आहेत यांची मागणी होती आणि दिव्यांग जे लोक आहेत त्यांची सुद्धा मागणी होती, परंतु या ठिकाणी त्याच्यावरती निर्णय घेतला घेतला जात नव्हता. कारण निर्णय घेत का का घेतला जात नव्हता, कारण हे युती सरकार देवेंद्रजी फडणवीस यांचं जे सरकार आहे यांचा निर्णय घेण्याची, काम करण्याची क्षमता जास्त आहे, परंतु त्यांच्याकडं जे शक्ती म्हणजे वेळ जे होता तो कमी पडत होता. आता सावे साहेबाकडं ते खातं आल्यामुळे दिव्यांगाचं त्यांनी ते ताबडतोब याच्यावरती अभ्यास करून ताबडतोब त्याच्यावरती निर्णय घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी मग पहिल्यांदा ह्या महिन्यापासून ती सुरू होणार आहे. कारण आता निर्णय मागच्या दोन चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचा झालेला आहे आणि आता इकडून पुढं ते दिव्यांगाच्या अकाउंटवर ते पैसे ते पाठवणार आहे.
किती दिव्यांगांना फायदा होणार त्याचा?
आता महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाची संख्या अशी नेमकी सांगते ना, ती भरपूर ती अशी संख्या आहे, कारण त्याच्यामध्ये बरेचसे दिव्यांग सर्व्हिसला सुद्धा आहे आणि जे बेरोजगार जे दिव्यांग आहे त्यांना खरोखर त्याची आवश्यकता आहे आणि ते बरीच त्याची मोठी संख्या येईल. कारण या ठिकाणी मला आता आकडा त्याचा काही सांगता येणार नाही, परंतु जे दिव्यांग महाराष्ट्रात खेड्यापाड्यामध्ये सिटीमध्ये जे अन्नापासून भुकेले राहत होते, कारण त्यांना काहीच काही करता येत नाही. कारण आपण दिव्यांगाची जी हालत जर बघितली तर ही आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि ती त्याच्यापासून काही टक्के तरी त्याच्या ज्या दुरावस्था आहे ती या ठिकाणी कमी होईल आणि त्याचा आशीर्वाद या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे.
अ, बरेच दिव्यांगाचा अजून कोणी नोंदणी झाली नाही ग्रामीण भागामध्ये, यांच्यासाठी काय आव्हान करसान?
त्याच्यामध्ये सरकारने सुरुवातीलाच सावे साहेब मंत्री झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कारण जे दिव्यांग दवाखान्यापर्यंत जाऊ शकत नाही, त्याचं ते कार्ड काढू शकत नाही, त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमामधून आमच्या संघटनेने त्यांच्याकडे मागणी केली होती साहेबाकडं, दिव्यांग कल्याण मंत्र्या मंत्र्याकडं, साहेब साहेबाकडं. मग त्यांनी त्याच्यावरती कॅम्प घेण्याचं ठरवलेलं आहे. तालुका वाईज, सर्कल वाईज कॅम्प घेऊन जे लोक दिव्यांग लोकांना दवाखान्यापर्यंत जा जाता येत नाही, जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ते कॅम्प घेऊन त्यांना मेडिकल सर्टिफिकेट देऊन आणि त्या शासनाच्या ज्या या योजना आहे त्याचा तो लाभ देण्याचा या ठिकाणी सरकार प्रयत्न करणार. आमची जी संघटना आहे, मी जी दिव्यांगाची जी संघटना याची भारतीय जनता पार्टीच्या याच्यामधून याच्यामधून आम्ही काम करतो, त्याच्या माध्यमामधून सुद्धा जे दिव्यांगाला ज्या फॅसिलिटी मिळत नाही त्याच्यासाठी ते त्याचं जे मागण्या आहे त्याची जी हे आम्ही ते मंत्र्यापर्यंत सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम करून ज्यांना मिळत नाही त्यांना तो लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो, करणार आहोत.
Okay, thank you.